नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुण्यात स्वागत आहे. इथून पुढे आता मकर संक्रांती झाली. मकर संक्रांतीच्या सगळ्याला हार्दिक शुभेच्छा. आणि आपण इथून पुढे आता 26 जानेवारी, 26 जानेवारीसाठी तुम्हाला जर ऑफ व्हाईट वगैरे कलेक्शन लागत असेल आणि तुम्हाला ड्रेस कोड वगैरे करायचा असेल, एकसारख्या 10 म्हणा, एकसारख्या 50 म्हणा, एकसारख्या 100 म्हणा, तर आपल्या इथं अवेलेबल करून देऊ. त्यासाठी पटकन यायला लागतं, ऑर्डर द्यायला लागते, म्हणजे ते बनवायला प्रोसेस होत असते. एवढ्या साड्या काय कुठेही तुम्हाला अवेलेबल होत नाहीत, पण आपण ऑर्डर घेतो आणि बनवून देतो. आज एक आपण अशी साडी आणली की बाबा तुम्हाला ऑफ व्हाईट तर घालायचे, पण असं छान पाहिजे, युनिक पाहिजे. ह्या साडीचा रील टाकला होता, पण परत एकदा मी 26 जानेवारीसाठी ही साडी परत एकदा रिस्टॉक केलेली आहे. ज्यांना ज्यांना घ्यायची त्यांनी पटकन या. हे बघा, ही साडी ही असणार रॉ मँगो साडी. गाय वासरूची डिझाईन आहे, गाय पण दिलेली आहे, वासरू पण आहे. खूप सुंदर आहे. रॉ मँगो म्हणतात या साडीला. एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट सिल्क मटेरियल असतं या साडीचं. छानच म्हणजे छानच आहे बघा ही साडी, बसते फार अंगावरती छान. आणि हा असणार आहे ह्या साडीचा blouse piece. Blouse piece contrast असल्यामुळे हा ऑफ व्हाईट पण नाही आहे आणि चिक्कू असा डार्क पण नाही, एकदम असा डिसेंट कलर असणार आहे, डिसेंट. ह्याला जर कुणाला तुम्हाला ऑनलाईन परचेस करायची असेल तर बिनधास्त परचेस करू शकता. आता ह्या साडीची प्राइस बसणार आहे फक्त आणि फक्त तुम्हाला काय रेंज आहे रे?
2175.
2500. ह्या साडीची प्राइस बसणार आहे फक्त तुम्हाला 2500 रुपयाला. ज्यांना हवे असेल त्यांनी फास्ट या, कारण ह्या साडीचा मार्केट प्राइस आहे 3500च्या पुढेच, 100% सांगतो, काही विषयच नाही. पण ही मस्त आहे, लाईट वेट आहे आणि छान साडी असणार आहे लाईट वेटमध्ये 2500 रुपयाला. एक नंबर कलेक्शन आहे या साडीचं आणि बसते मस्तच. आणि बॉर्डर जरा युनिक आहे, नेहमीपेक्षा तेच तेच वापरण्यापेक्षा जरा वेगळं जर वापरायचं तुमचं हे आहे आणि छान पाहिजे, बॉर्डर पण अशी युनिक पाहिजे, तर हे कलेक्शन आहे बघा, एक नंबर. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, नवीन असाल तर नक्की फॉलो करा.